shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात माघ महिन्यातील अमावस्येचा दिवस खूप खास मानला जातो. माघ अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर दान करण्याची परंपरा आहे. यामुळे पापांचा नाश होतो असे मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येतात. त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध इत्यादी केल्यास ते आनंदी होतात. यावर्षी माघ अमावस्या ही 27 फेब्रुवारी 2025 वार गुरुवारी आलेली आहे. तसेच माघ अमावस्येच्या दिवशी पृथ्वीचे रक्षक आणि पूर्वजन भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. यामुळे तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात आणि यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे कमी होतात आणि नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर घरातील पितृदोष देखील दूर होऊन तुमच्या जीवनामध्ये आनंद, सौभाग्य प्राप्त होते. सनातन धर्म ग्रंथानुसार माघ अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवे लावणे शुभ मानले जाते. अमावस्येच्या दिवशी काही विशेष ठिकाणी दिवे लावल्याने आयुष्यातील सर्व गोष्टी सकारात्मक होतात. माघ महिन्यात येणारी ही अमावस्या दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या अमावस्येमध्ये चंद्रदेवतेच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. जे लोक विधिवतपणे दर्श अमावस्येच्या दिवशी म्हणजेच माघ अमावस्येच्या दिवशी चंद्राची पूजा करतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी केलेल्या आत्मनिरीक्षणाचे आणि ध्यान करण्याचे विशेष फळ प्राप्त होत असते. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची सेवा उपासना केली जाते. घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. मुलांवरून ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे असलेले सर्व दोष, त्यांच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे, कधी, कोणत्या वेळेत करायचा आहे, उतरून टाकलेल्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दर महिन्यालाच अमावस्या येते आणि अमावस्या ही विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण अमावस्येच्या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. त्यामुळेच बऱ्याचशा व्यक्तींना अनेक मानसिक त्रासांना सामोरं जावं लागतं. तुम्ही ऐकलं असेल की समुद्राला देखील पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी भरती आणि ओहोटी येते. अमावस्येच्या दिवशी चंद्र पूर्णपणे नाहीसा होतो, म्हणून या दिवशी असलेल्या अंधारामध्ये वाईट शक्ती, नकारात्मक शक्तीचा जास्त प्रमाणामध्ये संचार असतो. म्हणून घरामध्ये काही उपाय केल्याने आपल्याला त्याचे लाभ होतात. आता मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस. दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ, घरामध्ये सकारात्मकता येण्याची वेळ, म्हणून संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. पण त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 12 पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता.
पण हा उपाय करण्यापूर्वी उद्या माघ अमावस्येच्या दिवशी गुरुवार आलेला आहे, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सगळ्यात आधी घराची स्वच्छता करायची आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता चिमूटभर हळद तसंच गंगाजलचे 2 ते 3 थेंब टाकायचे आहेत, कारण या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. चिमूटभर हळद टाकल्याने आपला गुरुग्रह बलवान होतो आणि गंगाजल टाकल्याने आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य मिळतं. या 2 वस्तू टाकून आंघोळ करायची. आपल्या मुलांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायला विसरायचं नाही. त्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, कारण उद्या गुरुवार आलेला आहे. त्यानंतर देवपूजा करायची. भगवान श्री हरी विष्णूंसह देवी लक्ष्मीची देखील आपल्याला विधिवतपणे पूजा करायची आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय घरामध्ये करायचा आहे. आपल्या घरात मुलांविषयक काही समस्या असतील, जसं की मुलं हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल. बघा, बऱ्याचदा असं होतं की मुलं कळत नकळतपणे अशा काही ठिकाणी जातात जिथे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते आणि मुलं घरात आल्यावर ती नकारात्मकता त्यांच्यासोबत येते. मग अशा वेळेस मुलं वारंवार आजारी पडायला लागतात. अचानकपणे त्यांच्या वागणुकीमध्ये बदल होतो. ते हट्टीपणा करायला लागतात, व्यवस्थितपणे खातपीत नाही, चिडचिड करायला लागतात. आणि जर मुलं छोटी असतील तर ते किरकिर करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात. मुलं मोठी असतील तर ते अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात. आई-वडील म्हणून आपल्याला त्यांच्या प्रगतीची चिंताही सतावत असते आणि बऱ्याचदा त्यांना असलेले दोष या गोष्टींसाठी कारणीभूत असतात. दोष हे बाहेरील असतील किंवा घरातील असतील. बऱ्याचदा असं होतं की आई-वडिलांचे देखील मुलांना दोष लागतात. ते दोष म्हणजे नजर दोष. आई-वडीलच आपल्या मुलांचं कौतुक करतात की माझा मुलगा खूप अभ्यास करतोय किंवा त्याची प्रगती होते. हे असं बोलल्याने देखील मुलांच्या प्रगतीमध्ये बऱ्याचदा अडथळे येतात. हे जे काही दोष मुलांना असतील ते दूर व्हावे, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. जसं की मुलं मोठे असतील त्यांना म्हणावं तसं करिअर मिळावं असं वाटत असेल तर त्यासाठी, कारण मुलं लहान असतील किंवा मोठे असतील प्रत्येकासाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. अगदी तुमच्या 2 वर्षाच्या मुलापासून ते नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी करता येईल. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. पण आईचा जर मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस आईने मुलांसाठी हा उपाय करायचा नाही तर कुटुंबातील इतर सदस्यांकडून हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. पण जर घरामध्ये सुतक पडलेलं असेल तर सुतकामध्ये आपण कोणतीही सेवा किंवा उपाय करत नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 2 उपाय शेअर करणार आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. पण उपाय करण्याआधी सर्वप्रथम संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करावा, धूप अगरबत्ती लावून घ्यावी. आता सगळ्यात पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर हा उपाय तुम्ही तुमच्या हॉलमध्ये सुद्धा करू शकता.
मुलांसाठी आसन किंवा पाट द्यायचं. कधीही कोणतीही सेवा जमिनीवरती बसूनच करावी, कारण असं न केल्याने ती केलेली सेवा जी आहे ती पृथ्वीला जाऊन मिळत असते. म्हणूनच मुलाला पाट किंवा आसनावरती बसवायचं. मुलाचं मुख जे आहे ते दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने मुलाला बसवायचं आहे. आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन्ही मुलांवरून दोन वेगवेगळ्या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. एकच वस्तू दोन्हीही मुलांवरून उतरवून घ्यायची नाही. तर ह्या सगळ्या वस्तू आपल्या प्रत्येकाच्या घरात असतातच. तर सगळ्यात पहिली जी वस्तू या उतार्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे आपल्याला 4 किंवा 5 देठ असलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. या लाल सुक्या मिरच्या सोबतच आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती अनेक तांत्रिक क्रियांसाठी वापरली जाते. नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता पिवळ्या मोहरीमध्ये खूप असते. पण पिवळी मोहरी तुमच्या घरात नसेल तर आपण स्वयंपाकघरामध्ये जी काळी मोहरी वापरतो ती मोहरी देखील तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला अजून एक महत्त्वाची वस्तू घ्यायची आहे ती म्हणजे चिमूटभर आपल्याला खडेमीठ घ्यायचं आहे. आता खडेमीठ तुमच्या घरामध्ये नसेल तर बारीक मीठ जे असतं ते वापरलं तरीही चालेल. शिवाय आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी, कारण आधी सांगितल्याप्रमाणे पितृदोषाचा सामना तुमच्या मुलांनाही करावा लागतो, म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील घ्यायचे आहेत. मौनी अमावस्येच्या दिवशी तिळाचे अनेक उपाय केले जातात, त्यामुळे काळे तीळ आपल्याला आवर्जून घ्यायचे आहेत. काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ घेतले तरीही चालेल. या सर्व वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये घेऊ शकता. त्यानंतरनं ह्या सर्व वस्तू मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच क्लॉकवाईज आपल्याला फिरवून घ्यायच्या आहेत. फिरून घेत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth हा मंत्र बोलायचा आहे. उपाय करताना कोणाशीही बोलू नये, गप्पा मारू नये आणि मन लावून एकाग्रचित्ताने हा उपाय करायचा आहे आणि मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर व्हावीत अशी भावना मनामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर ह्या उतरून घेतलेल्या वस्तू ज्या आहेत, जर तुमच्या घरामध्ये चूल असेल तर त्या सर्व वस्तू चुलीत टाकायच्या. पण तुम्ही शहरात राहता, चूल नाही तर अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही तव्यावरती 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यावरती ह्या सर्व वस्तू जाळायच्या आहेत. यामधून जो धूर निघतो त्यामुळे मुलांना असलेले सर्व दोष, त्यांच्यावर येणारी विघ्न बाधा संपूर्णपणे नष्ट होतात. त्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. आणि अशाच प्रकारे वेगळ्या वस्तू घेऊन तुमच्या दुसऱ्या मुलावरून देखील ह्या वस्तू उतरून टाकायच्या आहेत. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलला राहत असतील तर अशा वेळेस तुम्ही मुलांच्या फोटोवरून ह्या सर्व वस्तू उतरून टाकू शकता किंवा तुम्ही मुलाला व्हिडिओ कॉल करायचा आहे. या उपायासोबतच उद्याच्या दिवशी एक अतिशय महत्त्वाचा उपाय देखील तुम्ही करू शकता. पण हा उपाय जो आहे तो दुपारी 12च्या आतच तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे की मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तुमची 2 मुलं असतील तर 2 मुलाच्या हिशोबाने तुम्हाला 2 मुठी तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर या तांदळाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये हे तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहेत, म्हणजेच भात शिजवायचा आहे. यामध्ये मीठ घालायचं नाही, अळणी भात शिजवायचा. त्यानंतर या भाताचे तुम्हाला तुमच्या मुलाप्रमाणे भाग करायचे आहेत. आता तुमचा एकच मुलगा असेल तर एकच भाग करायचा, 2 मुलं असतील तर 2 वेगवेगळे भाग करायचे.
आणि हा जो भात आहे तो मुलाला तुम्हाला आसनावरती बसून या मुलावरून 7 वेळा हा भात उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा भात तुमच्या गच्चीवरती किंवा घराच्या बाल्कनीमध्ये ठेवून द्यायचा आहे, जिथे किडे, कीटक, मुंग्या वगैरे किंवा पशुपक्षी येऊन हा भात खाऊन घेतील आणि तुमच्या मुलाला असलेली नजर बाधा जी आहे ती संपूर्णपणे दूर होईल. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.